श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या काळामध्ये देवी ही पृथ्वीवरती येत असते. पृथ्वीला देवीचे माहेर म्हटले जाते आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये पृथ्वीवरील देवीतत्व हे जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. या दिवसांमध्ये आपली कुलदेवी ही सुद्धा सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये वास्तव्याला असते. तर अशा या नवरात्रीची सुरुवात ही घटस्थापना करून होत असते. अत्यंत खास दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस, जो उद्या सोमवारी 22 सप्टेंबरला आहे. घटस्थापनेच्या दिवशी शेतातील माती आणून ती माती केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती किंवा ताटामध्ये एखाद्या टोपलीमध्ये ठेवून त्या मातीमध्ये धान्य मिक्स केले जाते. 5, 7, 9 अशी धान्य आपण मिक्स करत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने हरभरा, ज्वारी, बाजरी, गहू, जव, मका, तीळ, करडई, मूग किंवा चवळी तर अशा धान्यांचा समावेश असतो आणि ही धान्य मिक्स करून त्या मातीवरती घट ठेवला जातो. मातीचा घट आपण ठेवू शकतो किंवा मातीचा घट मिळाला नाही तर आपण पितळेचा तांब्या म्हणजे पितळेचा घट जो आहे तर तो यावरती ठेवून त्या घटामध्ये पाणी ओतलं जातं, त्यामध्ये हळदी कुंकू टाकलं जातं, त्यानंतर अक्षता, सुपारी, नाणे, फूल, दुर्वा या वस्तू टाकल्या जातात. त्या घटावरती 5 विड्याची पाने ठेवून त्यावरती नारळ ठेवला जातो. त्या नारळाला आपण देवीचा मुकुट घालू शकतो. त्याचप्रमाणे देवीचे दागिने, मंगळसूत्र, नथ या वस्तूसुद्धा आपण या नारळाला घालू शकतो. आणि या घटाला आपण दररोज माळ घालत असतो, नैवेद्य दाखवत असतो. त्याचप्रमाणे आपण घटाजवळ अखंड दिवासुद्धा लावत असतो. अखंड दिवा म्हणजे अविरतपणे प्रज्वलित असणारा दिवा जो 9 दिवस प्रज्वलित ठेवत असतो. तर अशी ही थोडक्यात आपण घटस्थापना करत असतो. तर घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल किंवा चिमूटभर हळद किंवा चमच्याभर कच्चे दूध आपल्याला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. आणि यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून आपल्याला हे लेपन करायचं आहे. जर आपल्या उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावले नसतील तर घटस्थापनेच्या दिवशी आपण लक्ष्मीची पावले ही खरेदी करून आपल्या उंबरठ्यावरती ठेवू शकतो. आणि जरी लक्ष्मीची पावले आपण खरेदी नाही केली तरीसुद्धा रांगोळीच्या साहाय्याने आपण उंबरठ्यावरती एका बाजूला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि एका बाजूला आपल्याला उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावले ही रांगोळीच्या साहाय्याने काढायची आहेत. त्या रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. मुख्य दरवाजावरती सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. मुख्य दरवाजाला आपण आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचे तोरण सुद्धा लावू शकतो. यानंतर आपण देवघरातील देवांची पूजा करत असतो. देवांना विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. तुळशीची पूजा करायची आहे आणि घटस्थापना सुद्धा आपण शुभ मुहूर्तावरती करत असतो. कोणत्या शुभ मुहूर्तावरती आपण घटस्थापना करू शकतो आणि कोणत्या अशुभ काळामध्ये घटस्थापना करू नये याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. कारण या दिवसाचा जो काही राहू काळ आहे, यमगंडम काळ आहे किंवा गुलिक काळ आहे तर तो आपल्याला घटस्थापना करण्यासाठी वर्ज्य करायचा आहे. उरलेल्या वेळेमध्ये आपण दिवसभरामध्ये जरी घटस्थापना केली तरीसुद्धा चालते. अखंड दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करत असतो तर दिवा घेताना आपल्याला तो व्यवस्थित असलेला घ्यायचा आहे, गळणारा किंवा तुटलेला फुटलेला दिवा घ्यायचा नाही. जेव्हा आपण ह्या दिव्याची वात प्रज्वलित करतो तर आपल्याला ती वात प्रज्वलित करण्या अगोदरच दिवा व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण एकदा आपण दिवा प्रज्वलित केला की त्यानंतर आपल्याला दिवा जो आहे तर तो हलवायचा नाही, एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ठेवायचा नाही किंवा दिव्याला स्पर्श करायचा नाही. आणि या अखंड दिव्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर टाकायचा आहे, ज्यामुळे ऑक्सिजनची पातळी वाढते आणि दिवा जो आहे तर तो व्यवस्थित प्रज्वलित राहतो. तसेच माता लक्ष्मी आकर्षित व्हावी म्हणून आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा आणि एक हिरवी वेलची सुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे आपण अखंड दिवा सुद्धा घरामध्ये लावायचा आहे. तसेच आपण कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये करू शकतो. अगदी नवरात्रीच्या सर्व दिवसांमध्ये आपण कुंकुमार्चन केले तरी सुद्धा चालेल. कुलदेवीच्या टाकावरती किंवा आपण कुलदेवीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकतो. अगदी आपल्याकडे यापैकी काहीच नसेल तर एक सुपारी घेऊन तिला कुलदेवी स्वरूप मानून त्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. प्रत्येक माळेला आपण कुंकुमार्चन करू शकतो. आणि जर आपल्याला दररोज कुंकुमार्चन करणे शक्य नसेल तर आपण सप्तमी, अष्टमी, नवमी म्हणजे नवरात्रीचे शेवटचे 3 दिवस या दिवसांमध्ये कुंकुमार्चन करू शकतो. याही 3 दिवशी शक्य नसेल तर नवमी तिथीला आवर्जून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तसेच महाअष्टमी म्हणजेच अष्टमी तिथी, नवरात्रीची 8वी माळ, तर या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. 5, 7, 11 मुली ज्या आहेत तर त्यांना घरी बोलावत असतो, ज्या कुमारिका आहेत, आणि आपण त्यांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे त्यांना गोडाचा प्रसाद किंवा गोडधोड जेवण जे आहे तर ते जेवू घालत असतो, त्यांना भेटवस्तू देत असतो. तर अशा प्रकारे कन्यापूजन हे आपण 8व्या माळेला करायचं आहे. त्याचप्रमाणे सप्तमी, अष्टमी, नवमी तर या तिथींपैकी कोणत्याही तिथीला आपण देवीची ओटी भरायची आहे. आपण दुर्गादेवीची ओटी भरू शकतो, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची सुद्धा ओटी भरू शकतो. घरच्या घरी जरी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी सुद्धा चालते. नवरात्रीच्या दिवसामध्ये आपली कुलदेवी ही आपल्या घरामध्ये असते, त्याचप्रमाणे दुर्गादेवी सुद्धा पृथ्वीवरती असते. म्हणूनच काही वस्तू या चुकूनही कोणालाही देऊ नयेत. ज्या वस्तू लक्ष्मीकारक आहेत, आपल्या घरातील पैसे असतील किंवा आपले जे सोन्याचे दागिने असतील, चांदीचे दागिने असतील किंवा आपल्या घरातील हळद असेल, धने असतील, लवंग, वेलची या ज्या माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीला सुद्धा या वस्तू प्रिय आहेत. तर या वस्तू मात्र आपल्याला नवरात्रीमध्ये कोणी कितीही मागितल्या तरी अजिबात द्यायच्या नाहीत. आपण हळदी कुंकू लावत असतो तर हे आपण करू शकतो, फक्त आपल्याला या वस्तू द्यायच्या नाहीत. म्हणजे कोणी आपल्याला या वस्तू उसण्या मागितल्या तर द्यायच्या नाहीत, परंतु आपल्या घरी एखादी कुमारिका आली, सौभाग्यवती आली तर तिला आपण हळदी कुंकू जे आहे तर ते मात्र लावायचं आहे.